आपल्या आईला अर्धा किलोमीटर अंतरावर जाऊन पाणी आणावे लागते. हे पाहून प्रणव रमेश सालकर या चौदा वर्षाच्या मुलाने जे केलेलं आहे खरोखरच ते कौतुकास्पद आहे. आता या मुलाने नक्की काय केलेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या चौदा वर्षाच्या चिमुकल्याने चक्क घरासमोर खड्डा खोदून विहीर तयार केलेली आहे आणि त्याचं नशीब एवढं की त्या खड्ड्यात पाणीही लागलं. प्रणवच्या जिद्दीची आणि आईच्या प्रेमाची कहाणी सध्या पालघर तालुक्यात पसरलेली आहे. त्यानंतर प्रणव राहत असलेल्या केळवे धावंगेपाडा येथे जाऊन पंचक्रोशीतील नागरिकांनी त्याचे कौतुक केलेले आहे. प्रणव याची आई दर्शना व वडील रमेश हे बागायतीमध्ये मजूर म्हणून काम करतात. आई मजुरी करून थकून भागून आल्यानंतर अर्धा किलोमीटर पाण्याला तिला जावं लागतं. तिला त्रास सहन करावा लागतो. आईला होणारा त्रास थांबवण्यासाठी प्रणवने विहीर खोदण्याचा निर्णयच घेतला. घरच्या अंगणात त्याने पहारीने खड्डा खोदायला सुरुवात केली. दररोज थोडा थोडा खड्डा खोदला. बारा ते पंधरा फूट खोल खड्डा केल्यानंतर त्याला गोड पाणी लागलं. त्याने ही विहीर चार दिवसातच पूर्ण केली. त्याचं एवढं भाग्य की त्या विहिरीला पाणीसुद्धा लागलं. खड्डा खोदण्यासाठी प्रणवला अथक परिश्रम घ्यावे लागले. खोल खड्ड्यातून माती काढण्यासाठी त्याने स्वतःहून शिडी बनवली व त्याद्वारे तो माती खणून वर आणून टाकत होता. खड्डा खोदताना त्याला खडक लागले, मात्र वडिलांच्या सहकार्याने त्याने हे दगडही काढले. अखेर खड्ड्यात पाणी आ आल्याने त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला. खड्ड्यातील पाणी सालकर कुटुंब वापरण्यासाठी घेतात, त्यामुळे काही अंश पाणी आण आणण्याचा त्रास दूर झाल्याचे प्रणवच्या आईने म्हणजेच दर्शना सालकर यांनी सांगितलेले आहे. तर प्रत्येक आईच्या पोटी असाच मुलगा यायला हवा, अशा सुद्धा बऱ्याचशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत.